नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे माजी विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन गेट टुगेदर कार्यक्रमाची स्क्रिप्ट. होय, जुने मित्र जेव्हा एकत्र येतात, स्नेह भेट घेतात, तेव्हा आठवणींना उजाळा देतात. पुन्हा एकदा ते शालेय जीवन जगण्याचा आनंद घेतात. चला, कसा घ्यावा गेट टुगेदर कार्यक्रम? स्नेहसंमेलन सोहळ्यात शिक्षक वृंदांना आमंत्रित केलं असेल तर दोन सत्रात कार्यक्रम घ्यावा. पहिलं सत्र कार्यक्रमाची रूपरेषा याप्रमाणे आणि दुसरं सत्र कार्यक्रमाची रूपरेषा याप्रमाणे. आणि मित्रांनो, या संपूर्ण कार्यक्रमात इन्स्ट्रुमेंटल म्युझिक चालू राहू द्या, मस्त वाटतं. आणि खास नोट करून घ्या, दोन दिवसा अगोदरच संपूर्ण कार्यक्रमाची स्क्रिप्ट तयार ठेवा आणि त्यांच्याकडून माहिती घ्या. चला तर मित्रांनो, कार्यक्रमाची सुरुवात मी अशा प्रकारे करत असतो. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने करू शकता अथवा तुम्हाला जशी आवडेल तशी. हा, माझ्याच पद्धतीने केली तर मी काही कॉपीराईट क्लेम करणार नाही तुमच्यावर, बरं का. ही स्क्रिप्ट तुमच्यासाठीच तर आहे, बिनधास्त वापरा, काही अडचण नाही. चला, माझी सुरुवात अशी असते बघा. सर्वांना नमस्कार, राम राम, प्रणाम, जय श्रीराम, राधे कृष्ण. मी निवेदक अंगद गरुड. आजचा हा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप खास आहे, कारण आज आपण पुन्हा भेटलो आहोत आपल्या जुन्या दिवस, जुन्या आठवणी आणि अस्मरणीय शाळेतील क्षणांना नव्याने उजाळा देण्यासाठी. होय मित्रांनो, आज आपण सगळे जमलो आहोत या सुंदर ठिकाणी, माजी विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन गेट टुगेदर कार्यक्रम. या ठिकाणी तुम्हाला हा शेर म्हणायचा आहे आणि शेर म्हणताना समोरच्याकडून वाहवा घ्यायची आहे. <laughs> ते वाहवा करतील, पण आपणच त्यांना म्हणायचे, वक्त बदला मगर यादे वही है. हा जरा वाहवा तर करा, तुमच्यासाठी शेर होतोय, मग ते वाहवा करतील. वक्त बदला मगर यादे वही है, चेहरे बदले पर मुस्कान वही है. जिंदगी चाहे कितनी ही बदल जाए, जिंदगी चाहे कितनी ही बदल जाए, स्कूल की यादें दिल के पास ही है. वा वा. परत एकदा स्वागत आहे जुने क्षण नव्याने जगण्यासाठी एकत्र आलेल्या मित्रांचं. मित्रांनो, शाळेला मंदिर म्हटलं जातं, कारण इथे ज्ञानाची आराधना होते. इथे माता सरस्वतीचा वास असतो, जी वाणीला मधुरता, लेखणीला सामर्थ्य आणि बुद्धीला तेज देते. मी आपणा सर्वांना विनंती करतोय की आपण सरस्वती मातेच्या प्रतिमेला पुष्पहार घालून तिचं पूजन करून आपण कार्यक्रमाला रीतसर सुरुवात करूया. सर्वांना विनंती आहे, समोर यावं आपण सर्वांनी. या कुंदेंतु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावर दंडत मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृती भीदेर्वे सदा वंदिता, सामा पांतु सरस्वती भगवती निशेष जाड्या पहा. माता सरस्वतीचं पूजन झालेलं आहे. सर्वांना विनंती आहे आपण स्थानापन्न व्हावं. आणि आता वेळ आलेली आहे आपल्या या सुंदर गेट टुगेदर कार्यक्रमाच्या मुख्य प्रास्ताविकाची. होय, या सोहळ्याचा उद्देश, भावना आणि रूपरेषा सुंदर शब्दात मांडण्यासाठी आपण एका खास व्यक्तीला आमंत्रित करणार आहोत. या विद्या मंदिराचे एकोणीसशे सत्त्याण्णव बॅचेसचे देखणे, उत्साही आणि सर्वांना प्रेरणा देणारे माजी विद्यार्थी सन्माननीय श्री सर. चला तर जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करूया. आणि मी सरांना विनंती करतोय की आजच्या कार्यक्रमाचा आपण प्रास्ताविक व्यक्त करावं. आता या सुंदर प्रास्ताविकानंतर आता पुढचा क्षण थोडा भावनिक आहे. आपण आठवणार आहोत त्यांना ज्यांना आपण वर्गात रोज पाहिलं, एकत्र बसलो, गप्पा गोष्टी केल्या, वही पेन घेतली दिली आणि अनेक आठवणींची पानं एकत्र लिहिली. हो, कधी गोड तर कधी तिखट बोललो असो, पण त्या सगळ्या क्षणात एकच गोष्ट कायम होती, ती म्हणजे मैत्री. मैत्री म्हणजे जिव्हाळ्याचं नातं असतं. पण जेव्हा आपल्यातून एखादा मित्र निघून जातो तेव्हा हाच जिव्हाळा आठवणीच्या ओघात डोळ्यात पाणी आणतो. आज आपण सर्वजण आपल्या होय आपल्यात नसलेल्या दिवंगत झालेल्या मित्रांना मनपूर्वक श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. या ठिकाणी आपल्यातून जे मित्र गेलेले आहेत त्यांची नावं घ्यायची आहेत आणि त्यांच्यासाठी कृपया सर्वांनी एक मिनिटाचं मौन पाळायचं आहे. आपल्या प्रिय मित्रांच्या स्मृतींना श्रद्धांजली वाहूया. मग शेवटी ओम शांती शांती शांती. जगात असं एकच नातं जिथं कसलाच संकोच वाटत नाही. सुख असो वा दुःख, जो पटकन धावून येतो, मागे पुढे पाहत नाही. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर कुणी, एक तू मित्र कर आरशासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. सगळ्यांच्या मुखातून आलं पाहिजे असं बोला ओघवत्या याच्यामध्ये. आणि आता श्रद्धांजलीनंतर पुन्हा आपल्या कार्यक्रमाच्या रंगीन प्रवासाकडे वळूया. आणि यानंतर पुन्हा उत्साहात. मित्रांनो, आता वेळ आली आहे स्वतःचा छोटेखानी परिचय देण्याची. म्हणजे अगदी सोपं बरं का. तुमचं नाव आठवत असेल तर तो तुमचा हजेरी क्रमांक, बॅच नंबर आणि सध्या तुम्ही कोणता व्यवसाय करत आहात आणि तुमच्या परिवारातील सदस्य आणि तुमच्या परिवारातील सदस्य एवढं सांगितलं तरी पुरे. आणि हो, बाकी काही शाळेतील धम्माल किस्से आठवणी त्या आपण दुसऱ्या सत्रात घेणारच आहोत.
पण बोलताना काही जुनी आठवण ओघात आलीच तर ती थांबवायची नाही, कारण जुनी आठवण म्हणजे जुनं ते सोनं असतं आणि सोन्याचा भाव तुम्हाला माहीतच आहे. म्हणून जुनी आठवण ओघात ती आलीच तर नक्कीच ओठावर येऊ द्यायची. चला तर या सुंदर प्रवासाला सुरुवात करूया आपण आता आपल्यापासून. हां, क्रमाक्रमाने सगळ्यांना आपला परिचय द्यायचा आहे. सर, तुमच्यापासून घेऊया. आणि मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की ही स्क्रिप्ट जशाची तशीच वाचू नका, म्हणजे याच्यामध्ये थोडेफार बदल होणारच आहेत आणि तुम्हीसुद्धा मुद्दामून काही बदल करा, तुमचे शब्द यात टाका आणि त्यानुसार स्क्रिप्ट आपल्या मनातून व्यक्त व्हा. होय, खूप छान तुम्ही कार्यक्रम घ्या, यात काही शंका नाही. तुम्हाला आता काही शेरो शायरी देतोय, जसं की जिंदगी है चार दिन की, कुछ भी गिला न शिकवा कीजिए. जिंदगी है चार दिन की, कुछ भी गिला न शिकवा कीजिए. दवा जहर जाम, हाँ दवा जहर जाम जो भी मिले पिया कीजिए. आता जरा सगळ्यांचा खेळण्याचा मूड बनवूया. बसल्या बसल्या एक छोटीशी मजेदार कृती करूया. कशी तर तुम्हाला सांगतोय. हां, सर्वांना सांगायचे, तुमच्या हातात असलेला मोबाईल, पर्स सगळं बाजूला ठेवा आणि थोडंसं मन जरा हलकं करा. जरा इथे या. तुमचं जे काही टेन्शन आहे, घरातले जे काही कामं आहेत, जे काही असेल तुमचं, त्याचा सर्व डोक्यातून बाहेर काढा. ते तिकडेच शाळेच्या गेटच्या बाहेर सोडून द्या आणि आता जरा मन मोकळं करून खुर्चीवर आपला ते क्षण जगा ज्या क्षणात तुम्ही या शाळेत होता.